हाय सगळ्या माझ्या मैत्रिणींना, कशा आहेत मैत्रिणी? तर बघा आमच्या घरात किती पसारा पडलाय. माहेरला आली आज, तर आज म्हणजे काल आली तर आजपासून काम चालू झालंय बघा. इथलं सगळा दंगाचे तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यातून दाखवते. हो का, इथं चाललंय माझं डोशाचं बारीक करायचं. व माशा बसते ते झाकण लावते घ्या. आणि जेवण चाललंय बघा, सर्वज्ञाने घेतलंय. आणि बाहेर बघा काय चाललंय, पाणी आले नळाला, तर पाणी प्यायचं भरायचं चाललंय. आणि साफसफाई करायची म्हणून हे सगळं भरून ठेवायचे सगळे ड्रम. तर सगळी गडबड चालली. इथं पोरांचं काय चाललंय? हाय बोला शंभू, हाय बोल. <laughs> लाजते सर्वज्ञ, जेवते. पोरांचा खेळ चाललाय बघा. आई पाणी भरती, सगळा कालवा चाललाय आता.
जिजाचं दातू.
जिजाचं काय दाखव इथं माशा आहेत ना, सगळ्या माशा माशा घाण वाटतं. तर इकडे इकडं आण ना. इकडं आण ना. तर इथे ना दोडक्याची भाजी दिसते का नाही काय माहिती, थांबा. दोडक्याची भाजी केली आहे. इथं चपाती बघा केल्यात आणि गवारीची शेंग केली. आत्ता हे जेवण सकाळचं.
लागले की.
आवाज नाही येणार लय आवाज.
मला नको.
वरनं करायचं म्हणजे खाली जाते का?
बत्तीस ना पाणी.
सगळं लावायचं त्या रेंदा जातो पाहिजे.
ए, चपल्या उचल की यार.
राहू द्या की तिथं जरा सावली. इकडे दाखव, राहुलला दाखवू नको. उघडायचं. इकडे दाखव.
त्यात इसवून राहू.
ह्याच्यात टाकायला सगळीकडे दाखव सर्व.
अबे बंद कर.
मगाच्या पाणी कमी येतात.
लावली तर.
बस कर. तू तोपर्यंत हाय तिथं.
वाका बेकार आहे बाबा.
राहुल ये.
ह्याच्यात पाणी होत नाही.
नको नको, लय बाजूला ही नाही लय मळली अगं. नको याला.
ह्याच्यात टाकायचं ह्याच्यात
त्याच्यात टाकते लय मळली. राहुल या.
आता भांडी
धर आपण आपतो ती भर.
कशाला राहू दे.
खोबऱ्याची चटणी झाली आता. बटाट्याची भाजी चालली करायची. मसाला टाकला. बाहेर पोरं खेळतात. कटाळ येत नाही का सारखं खेळायचं? नाही. इथं बघा आता. होय ग, कसला चेहरा झाला, सकाळपासून काम चाललंय. राहुल हसते. हस बाबा, मला सवय झाली आता. चालले भाजी करायची. सगळ्यांची कामं चालली, सगळे गुंग आहेत आपापल्या कामामध्ये. इथं मोबाईल बघायचं कामात चाललंय. इथं पण हा भाव आहे माझा, फार्मसी करतोय. बाहेर अंधार पडलाय. वडील आहेत, वडील बसले ग्रामपंचायतीत कामाला. गावाला गार वाटतंय, गरम नाही होत अजिबात गावाला. हळद कशात आहे ग? हळद हळद संपली त्या मसाल्याच्या डब्यात. माझं तर अवतार कसं काम चाललंय आमचं सकाळपासून. गोधड्या झाल्या. हे कपाट सगळे आवरले, तुम्हाला दाखवते.
हे कपाट आवरलं, हा बेड आवरला. असा होता ह्या साईडला, ह्या साईडला होता तो, असा आडवा लावला. आता कपाट इकडं होतं, इकडं होतं कपाट, ते इकडं घेतलं. आता चेंज केले जरा थोडं थोडं. साफसफाई थोडी थोडी केली, जास्त नाही. घराला कलर द्यायचा आहे, पण आत्ताच नाही द्यायचा, कारण भाव कामाला लागल्यावर द्यायचा आहे घराला कलर. तिथं बघा ना कसं झालंय काळं बसून बसून भिंतीला, चांगलं नाही दिसत. हा लागला ना कामाला मग घराची दुरुस्ती करायची. तात्पुरतं तरी. चांगली का हळद? हात पण दुखतो असं धरलं धरून. हा हे दाखवायचंय. हे ना मसाल्याचे, मसाला ठेवायचा, जिरं, मोहरी, हळद. ते ऑनलाईन मागवले. असं फिरतं छान आहे, पण तेवढा मसाला नाहीत आपल्याकडं. अरे बापरे, कटाळा आलाय काम करून. लय काम केलं आज खरं तर. अवतार तर कसा झाला. अरे वा, हे सगळं खराब झालं. गावाला आलं की असं असतंय बघा, लय खराब दिसते मी तर. काय तर केस बी विंचरले नाहीत, काही नाही. सकाळी टिकली गावात नव्हती म्हणून कुंकू लावलेलं ते तसंच आहे अजून. गावाला असं असतं काम. आणि मुंबईत निवांत खाऊन पिऊन असतंय माणूस. <laughs> इथं बसायला सुद्धा टाइम नाही. कसला अंधार झाला ना पुढं, कसला अंधार झाला.
तुला.
हाय की अगं खाली बारकी भरली. कोणी घेतलेलं का खायला? मी.